स्टार्ट घ्यायचा. नमस्कार, आपण लालबागच्या राजाच्या दर्शनाला आलो आहोत आणि तुम्ही यांना दाखवा किती मोठ्या प्रमाणामध्ये ही पब्लिक आहे. प्रत्येक भाविक इथे येतो, आपली मनोकामना आणि इच्छा अपेक्षा ज्या आहेत त्या देवासमोर ठेवतात आणि त्या पूर्ण करण्यासाठी. तर लालबागच्या राजाचा जो म्हणतात ना एक प्रकारचा, आपण नेहमी तिथे येऊन कशा प्रकारे नतमस्तक व्हावं, लोक खूप वेळ लाईनीमध्ये असतात, पण तुम्ही जर खरंच देवाची मनोभावना पूजा केली आणि अर्चा केली तर तो नक्कीच तुम्हाला प्रसन्न होतो. नवसाला पावणारा देव अशी याची ख्याती आहे. आणि तुम्ही बघू शकतात इथे अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की ते उद्योगपती मुकेश अंबानी जे आहेत त्यांच्यातर्फे इथे मोफत लाडू वाटप सुद्धा ठेवलेलं आहे. एवढ्या सगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये इथे वय जे पब्लिक येतं पण त्यांची कुठल्याही प्रकारची गैरसोय इथे होत नाही. आम्ही बघितलं वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या लाईनी आहेत आणि त्या सगळ्या लाईनी ज्या आहेत लोक शिस्तबद्धपणे चाललेले आहेत आणि हे मंडळ सुद्धा सगळ्यांना चांगल्या प्रकारे सहकार सहकार्य करतं. आपण एवढंच सांगू फक्त, गणपती बाप्पा मोरया आणि सगळ्यांना सुखी आणि समृद्धी ठेवा. जय हिंद.